नमस्कार, welcome back to my YouTube channel. मैत्रिणींनो, आपल्याकडे पुरेशा साड्या असतात, पण ते साड्या वापरून कंटाळा येतो. भारी साड्या टाकून देणे सुद्धा मनाला काही जमत नाही. मग या साड्यापासून बनवा असे फॅन्सी डिझायनर ड्रेस. जर पैठणी साडी असेल तर तुम्ही या पॅटर्नचा ड्रेस बनवू शकता. यामध्ये तुम्ही आतमधून कट असणारा ड्रेससुद्धा स्टिच करून घेऊ शकता. नारायणपेठ पट्टू साड्या असतील तर तुम्ही असे लाँग गाऊन बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, किती महागात महाग साडी असली तरी तुम्ही त्या साडीपासून असा सुंदर ड्रेस बनवून घेऊ शकता. सेलिब्रिटीसुद्धा काही फॅशन शोमध्ये तुम्ही पाहिले असाल की असे ड्रेस घातलेले दिसतात, पण तुम्हीसुद्धा या साड्यांपासून असे ड्रेस नक्की बनवून घेऊ शकता. एकदम कमी बजेटमध्ये तुमचे एकदम फॅशनेबल आणि डिझायनर ड्रेस तयार होतील. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा सेलिब्रिटीजपेक्षा काही कमी दिसणार नाही. मग विचार काय करताय? साड्या फेकून देण्यापेक्षा त्या साड्या पुन्हा वापरात नव्याने आणा. त्यामुळे तुमचे दोन ते तीन हजाराचा ड्रेससुद्धा या साडीच्या ड्रेस पुढे कमी दिसणार आहे. तुम्ही साडीमध्ये लाँग गाऊन, कट असणारे ड्रेस किंवा मॅक्सी ड्रेस बनवून घेऊ शकता. फॅशनेबल ड्रेस तुम्ही डिझाईन करून असे बनवून घ्या. मैत्रिणींनो, ला लाँग गाऊनमध्ये तुम्ही पैठणीपासून किंवा नारायणपेठ तुमच्या कोणत्याही साड्यांपासून हा ड्रेस बनवून घेऊ शकता. सध्या पफ स्लीव्जसुद्धा ड्रेसला बसवण्यात येत आहेत, तर तुम्ही पफ स्लीव्जमध्ये सुद्धा ड्रेस बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, पट्टू कांचीपुरम साड्या असतील तर तुम्ही या पॅटर्नचे नवीन डिझाईन केलेले ड्रेस बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या डिझाईनचे एक नाही दोन नाही, या व्हिडिओमध्ये मी पस्तीस डिझाईन दाखवत आहे. तर या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.